हाय हॅलो नमस्कार, मी आहे तुमची लाडकी मोडी फूडी कल्याणी. तर आपण आज बनवणार आहे इस्लामपूरचा सुप्रसिद्ध अख्खा मसूर. त्यासाठी आपण एक वाटी भिजवलेले मसूर, नंतर खाण्याचा सोडा, लाल तिखट आणि एक मोठा चिरलेला कांदा मी ऑलरेडी इथं फ्राय करायला ठेवला, कारण कांदा फ्राय करायला थोडासा वेळ लागतो. आणि त्याच्यामध्ये एक तेजपत्ता घातलेला आहे, तुम्ही बघू शकता इथं कांदा मी भरपूर घातलेला आहे. थोडासा लालसर व्हायला लागलाय कांदा. अख्खा मसुरामध्ये जितके जास्त कांदा घाल तितके जास्त रेसिपी टेस्टी लागते. ही एक त्यातली एक टीप आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याच्यामध्ये सिक्रेट इंग्रेडिएंट घालणार आहोत, तो म्हणजे खाण्याचा सोडा. तो एक अर्धा चमचा घालायचा आहे. आता कांद्याचा रंग हलकासा चेंज झालाय, तुम्ही बघू शकता, ग्रीन कलर झालेला आहे. तर कांद्याचा रंग बघा, तुम्ही बघू शकता, सोडा घातल्यानंतर येलोइश ग्रीन कलर झालेला आहे. त्याच्यात आपण ह्या कंडिशनला आपण मसुरा घालून घेणार आहोत. हा एक तास मसुरा भिजवून घेतलाय छानपैकी, तो आपण ह्या कांद्यामध्ये परतून घ्यायचा. छान तेल सुटायला लागले बघा, तुम्ही बघू शकता. आणि ह्या आता लाल तिखट घालणार आहे आपण. लाल तिखट आपण आपल्या चवीनुसार घालू शकतो. कुणाला तिखट हवं असेल तर जास्त घाला, मला मीडियम आवडतं, मी दीड चमचा टाकला.
मी बऱ्याच ठिकाणी बघितलंय की मसूर हा उकळून घेऊन त्याला फोडणी देतात. ही ॲक्च्युली चुकीची पद्धत आहे. मी स्वतः इस्लामपूरची आहे. इस्लामपूरमध्ये अख्खा मसूर हा सरळ कच्चाच घातला जातो आणि तो नंतर त्यामध्ये शिजवला जातो, त्यामुळे त्याची टेस्ट जास्त एनहान्स होते. त्यामुळे ही एक टिप तुम्ही लक्षात ठेवा, अख्खा मसूर हा उकडून घ्यायचा नाही, तो डिरेक्टली फोडणीमध्ये घालायचा आहे. तुम्ही पुढं बघा कसं छान होतं. आता मसुराने तेल सोडलेलं आहे, आपला मसाला पण छान भाजला आहे. आता ह्या पोझिशनला आपण पाणी घालणार आहोत आपल्या इच्छेनुसार. आणि मीठ. आता इथून पुढची प्रोसेस अशी आहे की या मसुराला जास्तीत जास्त क्रश करायचा आहे, त्यामुळे त्याला थिकनेस येईल. थोडक्यात घोटून घ्यायचं आहे आपण. जितकं जास्त घोटणार ना तितकं जास्त त्याला थिकनेस येतो आणि टेस्ट जास्त छान लागते. तुम्ही बघू शकता त्याला कलर पण छान आलेला आहे आणि हळूहळू तो थिक व्हायला लागला आहे. अजून घोटत राहायचं.
तुम्ही बघू शकता किती थिक झालाय. तुम्ही जितकं जास्त घोटून घेशील ना तितकी जास्त टेस्ट अप्रतिम लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता किती छान थिक झालाय. जर तुम्हाला माझी रेसिपी नक्की आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझ्या काही गोष्टी आवडत असतील किंवा आवडत नसतील त्याही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग नंतर भेटूया. Bye bye.